जालना, घर मालकिनीचा खून करणाऱ्या आरोपीला जन्मठेप. घर मालकिनीचा खून करून स्वतः आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला जालना जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. भीमराव धांडे असं न्यायालयाने शिक्षा सुनावलेल्या आरोपीचं नाव आहे. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात पक्षकाराच्या बाजूने न्यायालयात बाजू मांडली. मालक आणि मालकिनीसोबत वाद झाल्याने भीमा धांडे या नोकराने स्वयंपाकघरातील धारदार चाकूने वार करत घरमालकीण संगीता लाहोटी यांचा खून केला होता. यानंतर स्वतः विष प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला.
संगीता लाहोटी यांचा खून त्यांच्या घरगड्याने केल्यामुळे या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने आज ठोठावली आहे. या खटल्यात आम्ही एकूण 22 साक्षीदार तपासले. सगळे साक्षीदार हे दृष्टिकोनातून ते नाही. जालना येथील लाहोटी, आलोक लाहोटी यांच्या घरी 40 वर्ष काम करणाऱ्या एका नोकराने घर मालकिनीचा निघृणपणे खून केला. या आरोपाखाली तो घरगडी भीमराव धांडे याला जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे आणि